विदेशी शक्ती, विद्यापीठं आणि सत्तांतर. सिरियामध्ये असद घराण्याची सत्ता उलथून पडली आहे, तिकडे बांगलादेशात जिहाद्यांनी थैमान घातलंय. या दोन्ही गोष्टींमध्ये एक कॉमन फॅक्टर आहे आणि तो म्हणजे आंतरराष्ट्रीय deep state किंवा गहरा राज्य हिंदीत त्याला म्हटलं जात आहे. एखाद्या देशाने deep स्टेटला हवी तशी धोरणं राबवली नाहीत तर deep state हे त्या देशात जमेल त्या मार्गाने सत्तांतर घडवून आणतं. जिथे जिथे शक्य तिथे शैक्षणिक क्षेत्रातलं टूलकिट सर्वात आधी वापरलं जातं आणि त्यानंतर बाकीची टूलकिट्स वापरली जातात, जसं की मीडिया असेल, न्यायालय असेल, इतर अनेक गोष्टी, प्रशासन. मित्रांनो, आपल्याला आठवत असेल अरब स्प्रिंगच्या काळात लिबिया, Egypt, Tunisia वगैरे वगैरे देशांमध्ये सत्तांतर घडवताना सुरुवात ही विद्यार्थ्यांच्या आंदोलनानेच झालेली होती. अलीकडेच बांगलादेशात जे सत्तांतर घडलं त्यातही हेच तंत्र वापरलं. हा योगायोग नाहीये आणि ही काही नवी पद्धत सुद्धा नाहीये. ह्याच तंत्राचा वापर एकेकाळी क्युबामध्ये झालेला होता, अतिशय यशस्वीपणे झालेला होता. फिडेल कॅस्ट्रो हा अशा डाव्या विद्यार्थी चळवळीतून पुढे आलेला होता. अशी खूप सारी उदाहरणं जगभरात सापडतील की ज्यांच्या राजकीय चळवळींची सुरुवात विद्यार्थी चळवळीतून झाली. भारतात तर असं घडवण्याचा प्रयत्न सातत्याने होत आलेला आहे. भारतात न्यायालय, NGO, विद्यापीठ, प्रशासकीय यंत्रणा यात काँग्रेसनी 60 वर्षात तयार केलेली इकोसिस्टीम भाजपनी 10 वर्षात पूर्णपणे तोडून टाकली आहे, असा काही जणांचा दावा आहे किंवा असा काही जणांचा समज आहे. पण प्रत्यक्षात वस्तुस्थिती काय मित्रांनो? प्रत्यक्षात तसं काहीही झालेलं आहे असं दिसत नाही. NGO, न्यायालय, प्रशासन यात तर ती जुनी इकोसिस्टीम शिल्लक आहेच अजून दुगदुगीनी, पण विद्यापीठ आणि शैक्षणिक संस्थांमधील भयंकर इकोसिस्टीम अजूनही व्यवस्थित टिकून आहे. आणि शैक्षणिक संस्थांमधल्या ह्या विषवल्लीकडे सरकारनी दुर्लक्ष केलेलं आहे. का दुर्लक्ष केलंय माहित नाही, पण हे दुर्लक्ष करणं जास्त गंभीर आहे. मुळात कित्येकांना शैक्षणिक क्षेत्रातल्या देशद्रोही इकोसिस्टीमचं अस्तित्वच माहित नसतं, त्याचं स्वरूप कळलेलं नसतं. शिवाय ती एक इकोसिस्टीम नाहीये मित्रांनो, इथे अनेक ओव्हरलॅपिंग अशा देशद्रोही इकोसिस्टीम्स काम करत आहेत आणि त्यांचं सगळं छान जाळं विणलं गेलेलं आहे. हे कित्येकांना त्यांच्या गावीही नसतं. भारताबाबत फार पूर्वीच असं बोललं जायचं, फार पूर्वी म्हणजे मी अगदी प्राचीन इतिहासातलं नाही म्हणत आहे, अलीकडे 40-50 वर्षापूर्वीपर्यंत म्हटलं जायचं की हेरगिरी करणं आणि जनसमूहाचं संवर्जन करणं यासाठी सगळ्यात आदर्श आणि मोठी प्रयोगशाळा म्हणजे bharat. मित्रोकिन आर्काइव्ह मध्ये सुद्धा हे म्हटलेलं आहे. 1947ला नुकत्याच स्वतंत्र झालेल्या भारतात पुढे कित्येक दशकं विदेशी हेर आणि त्यांच्या भारतीय एजंटांचा सुळसुळाट होता. स्वातंत्र्यानंतरची पहिली 30 वर्ष ही ब्रिटिश इकोसिस्टीम मध्ये शाबूत होती.
शिवाय जिथे जिथे ब्रिटिश पोचले होते तिथे तिथे त्यांचं शेपूट बनून पहिल्या महायुद्ध काळापासून अमेरिका पोचलेला होताच. त्यामुळे भारतातही अमेरिकन एजंटांचं अस्तित्व होतच. दुसऱ्या महायुद्धापासून तर हे अस्तित्व जास्तच वाढलं. त्यामुळे अमेरिकी हेर आणि हस्तकही इथे होतेच, आधीपासून होते, स्वातंत्र्यपूर्व काळापासून होते आणि नंतर तर जास्तच होते. ब्रिटन आणि अमेरिकेच्या पेरोलवरील कित्येक बड्या बड्या आसामींची नावं इथं आपण घ्यायला नकोत. शिवाय कम्युनिस्ट राज्यक्रांती रशियात यशस्वी झाली 1919ला. त्यानंतर आणि लेनिनची तिथली सत्ता पक्की बनल्यानंतर, म्हणजे बोल्शेविकांची सत्ता पक्की बनल्यानंतर लेनिननी कॉमिंटर्न म्हणजे कम्युनिस्ट इंटरनॅशनल नावाची एक आंतरराष्ट्रीय संघटना सुरू केली आणि या संघटनेच्या माध्यमातून देशोदेशी रशियावादी हस्तक त्याने नेमायला सुरुवात केली. रशियाच्या पेरोलवरही भारतात मोठमोठी माणसं होती हे सांगायलाच नको. यात आणखी एक भर पडली ती म्हणजे चीनची. चीनमध्ये राज्यक्रांती झाली. माओनी देखील चीनी विस्तारवादासाठी भारतात हस्तक आणि हेर यांचं जाळं उभारलं. अमेरिका, ब्रिटन, चीन यांची रखेल असलेल्या पाकिस्तानचे हेर आणि हस्तक तर इथे भारतात आहेतच. तर मुद्दा असा आहे की आपल्या शैक्षणिक संस्था आणि विद्यापीठं यात शिकवला जाणारा सामाजिक शास्त्रांचा अभ्यासक्रम, सामाजिक शास्त्र म्हणजे त्यात इतिहास आलं, राज्यशास्त्र आलं, अर्थशास्त्र आलं, समाजशास्त्र आलं, या विषयांचा जो अभ्यासक्रम आहे तो शिकवणारे शिक्षक, प्राध्यापक आणि विशिष्ट वातावरणाच्या शाळांमधून शिकून आलेले विद्यार्थी, हे तिन्ही घटक, अभ्यासक्रम, शिक्षक आणि विद्यार्थी, हे तिन्ही घटक एकमेकाला सहाय्यक बनून इकोसिस्टीम तयार होतीये. शाळांमध्ये इतिहासाची आणि भाषांची पुस्तकं नीट डोळे आणि डोकं उघडे ठेवून तपासा. स्वदेश आणि स्वधर्म याचा जराही अभिमान आपल्या पोरांमध्ये राहणार नाही याची पुरेपूर काळजी शालेय पुस्तकांच्या मध्ये घेतलेली आहे. त्यामुळे असलं देश आणि धर्माबाबत उदासीन शालेय विद्यार्थी पुढे कॉलेज आणि विद्यापीठात जातात तेव्हा त्यांच्यावर कम्युनिझम, सोशलिझम, अनार्किझमचे संस्कार करणं अतिशय सोपं जातं. त्यामुळे समाजशास्त्रांचा अभ्यासक्रम खालपासून म्हणजे अतिशय पहिली दुसरी पासून वरपर्यंत म्हणजे विद्यापीठ स्तरापर्यंत बदलायला हवा आहे. डाव्या संस्कारात तयार झालेल्या विद्यापीठांमधल्या शहरी नक्षली लोकांनाच फॅकल्टी म्हणून, प्रोफेसर म्हणून जागोजागी नेमलं जातं. कम्युनिस्ट आणि सोशालिस्ट यांनी भारतातली गुरु शिष्य परंपरा बरोबर अंगीकारलेली आहे. डावे गुरु डावे संस्कार करून डावे विद्यार्थी घडवतायत आणि त्यातूनच भविष्यातले डावे गुरु तयार होत आहेत. डावा अभ्यासक्रम, डावे शिक्षक आणि डावे विद्यार्थी ह्या त्रिकोणाला भेदण्यासाठी काही प्रयत्न सुरू झाले तर आजकाल असं बघण्यात आलंय की पालकांना सुद्धा ते बदल पटत नाहीत.
ते प्रयत्न पटत नाहीत. का? कारण पालक सुद्धा त्याच डाव्या संस्कारांच्या पिढ्यांमागून पिढ्यांमधून वाढलेले असतात, त्यांच्यावर तेच डावे संस्कार झालेले असतात. त्यामुळे शिक्षण क्षेत्रातला डाव्यांचा चक्रभेद करायचा असेल तर हिंदुत्वनिष्ठ अभ्यासक्रम आणि हिंदुत्वनिष्ठ शिक्षक या दोन घटकांनाच सरकारने राजाश्रय देऊन डाव्या इकोसिस्टीमचा राजाश्रय काढून घ्यायला हवाच. हिंदुत्वनिष्ठ अभ्यासक्रम आणि हिंदुत्वनिष्ठ शिक्षक असतील तर देशद्रोही इकोसिस्टीमची पैदासच होणार नाही. आणि deep स्टेटला हवा असलेला आयता विकाऊ देशद्रोही दारुगोळा म्हणजे कोण? ते डावे शिक्षक आणि डावे विद्यार्थी हे त्यांना मिळणारच नाहीत, उपलब्धच होणार नाहीत. कोणतंही आमिष किंवा कोणतीही धमकी किंवा कसल्याही वेदना यांचा काडीमात्र परिणाम ज्यांच्या निष्ठेवर होणार नाही अशा निश्चयी देशभक्तांची निर्मिती शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून जोपर्यंत भाजप सरकार करणार नाही तोपर्यंत deep स्टेटच्या इच्छेनुसार भारताचे तुकडे तुकडे होतच राहतील. मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं हा जो विचार मी आता तुमच्या पुढे मांडलेला आहे, तुम्हाला त्यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, तुमचे प्रश्न काय आहेत, जरूर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला तुमच्या प्रतिक्रियांची निश्चितपणे आस लागलेली असेल. त्यावरती सुद्धा पुढे या शिक्षण क्षेत्रातलं जे deep state मार्फत झालेलं जे हायजॅकिंग आहे आणि जे सबवर्जन चाललेलं आहे त्यावरती भविष्यात सुद्धा व्हिडिओ घेऊन येणारच आहे. पण तोपर्यंत बघत राहा CENTERSPOT, like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.